भारताच्या संसदेत ऑपरेशन सिंदूरवर सध्या चर्चा सुरू आहे. काँग्रेस आणि भाजप या दोन पक्षांच्या सर्वात जास्त वाद चालू आहे. काल भारताचे गृहमंत्री अमित शहा जेव्हा बोलायला उभे राहिले त्यावेळी त्यांनी इतिहासातले अनेक दाखले दिले. विशेषतः नेहरूंच्या चुका दाखवण्याचा त्यांनी प्रयत्न केला. त्यामध्ये त्यांनी नेहरूंनी कशा प्रकारे अक्साई चीन हा प्रांतच चीनला देऊन टाकला आणि त्यावेळी सभागृहात जेव्हा या विषयावर म्हणजे नेहरूंच्या काळात चर्चा चालू झाली तेव्हा नेहरू म्हणाले होते की अक्साई चीनमध्ये साधं गवत देखील उगवत नाही. तेव्हा सभागृहातल्याच महावीर त्यागी नावाच्या खासदारांनी नेहरूंच्या टकलाकडे बोट करून त्यांना म्हटलं की तुमच्या डोक्यावर देखील काही उगवत नाही, ते देखील आपण चीनला देऊन टाकायचं का? अशी ही संपूर्ण गोष्ट अमित शहांनी सांगितली. आता ही गोष्ट अमित शहांनी लोकसभेत जरी सांगितली असली तरी ही गोष्ट खरी नाही, म्हणजे अर्धसत्य आहे. याच्यामध्ये कोणत्या गोष्टी खऱ्या आहेत आणि कोणत्या खोट्या आहेत ते आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण हा व्हिडिओ पाहण्याच्या अगोदर अमित शहांनी लोकसभेत काय गोष्ट सांगितली ते तुम्ही पहिल्यांदा पहा.
जवाहरलाल नेहरू जी ने क्या कहा? वहां घास का एक तिनका भी नहीं उगता है, वो जगह को क्या करो? तो एक संसद सदस्य ने, नेहरू जी का सर मेरे जैसा था सर, तो महावीर प्रसाद त्यागी जी ने कहा कि आपके सर पर भी एक बाल नहीं, वो चीन बेच दे क्या?
प्रत्यक्षात काय घडलं होतं ते मी आता तुम्हाला सांगतो. एकोणीसशे पन्नासच्या दशकात चीन हा भारताचा मित्र होता. अर्थात तो खरंच मित्र होता की नाही हे माहिती नाही, पण भारताचे पंतप्रधान जवाहरलाल नेहरू यांचा असा गोड गैरसमज होता की चीन भारताचा मित्र आहे. त्यामुळे चीनला सांभाळून घेणं आणि चीनशी मैत्री करणं हा त्यांच्या परराष्ट्र नीतीचा कणा होता. याचा फटका त्यांना पुढे जाऊन एकोणीसशे बासष्ट साली जेव्हा चीनने दगाबाजी करून भारताबरोबर युद्ध केलं त्यावेळी बसलाच. पण अगोदर एकोणीसशे पन्नासच्या दशकात देखील चीननं भारताचा अक्साई चीन या भागातून काही बांधकामं करायला सुरुवात केली होती. भारताच्या जम्मू आणि काश्मीरचा हा नकाशा जर तुम्ही बघितला तर यामध्ये हा संपूर्ण भाग म्हणजे अक्साई चीनचा भाग आहे, जो सध्या चीनच्या ताब्यात आहे. या भागातून एकोणीसशे पन्नासच्या दशकात चीननं झिंजियांग प्रांतातून तिबेटला जोडणारा एक रस्ता बांधून घेतला आणि या गोष्टीकडे भारत सरकारनं अक्षम्य असं दुर्लक्ष केलं. याचा परिणाम असा झाला की चीननं हळूहळू या भागात इतर बांधकामं करत करत हा संपूर्ण भागच आपल्या ताब्यात घेतला आणि घशात घातला. या गोष्टीबद्दल तेव्हा संसदेत भरपूर चर्चा झाली, वाद झाले आणि विरोधकांनी नेहरूंना या सगळ्या गोष्टींसाठी दोष दिला आणि कोंडीत पकडलं. त्यावेळी भारताचे संरक्षण मंत्री होते V K Krishna Menon. V K Krishna Menon हे स्वतः कम्युनिस्ट विचारांचे होते. त्यांचा देखील चीनच्या बाबतीत एक सॉफ्ट कॉर्नर होता. याचा परिणाम भारताच्या परराष्ट्र नीतीवर होत होता आणि भारत चीनच्या बाबतीत अगदीच गाफील होता. या संपूर्ण काळात चीनने हळूहळू भारताच्या अडतीस हजार स्क्वेअर किलोमीटर एवढा संपूर्ण एरिया आपल्या ताब्यात घेतला आणि आपलं सैन्य तिथं उभं केलं. हा मूलतः काश्मीरमधल्या लडाख प्रांताचा हिस्सा होता आणि ब्रिटिशांचं जेव्हा भारतावर राज्य होतं त्यावेळी हा संपूर्ण भाग ब्रिटिश इंडियाचा भाग होता. त्यामुळं ब्रिटिश गेल्यानंतर हा भाग भारताला मिळायला हवा होता आणि इथं भारतानं आपलं सैन्य लावायला पाहिजे होतं, पण ते न लावण्याची चूक भारतानं केली त्याची किंमत भारताने त्यावेळी मोजलेली आहे. त्यासाठी संसदेत जेव्हा यावर चर्चा सुरू झाली तेव्हा पाच डिसेंबर एकोणीसशे एकसष्टला जवाहरलाल नेहरू संसदेत म्हणाले की हे मान्य करायला हवं की हा जगातला एक अत्यंत असाधारण असा प्रांत आहे आणि या भूमीवर एक साधं झाड देखील किंवा गवत देखील उगवत नाही, काही खुरटी गवत मात्र उगवत असतील. नेहरूंचं वाक्य हे अतिशय असंवेदनशील होतं, त्यामुळे काँग्रेसच्याच खासदारांना नेहरूंची ही भूमिका आवडली नाही आणि महावीर त्यागी हे देखील काँग्रेसचेच खासदार होते, ते त्यावेळी ताडकन उठून उभे राहिले आणि त्यांनी स्वतःच्या म्हणजे महावीर त्यागींच्या डोक्याकडं बोट केलं, डोक्यावरची गांधी टोपी काढली आणि म्हणाले की या डोक्यावर देखील काही उगवत नाही, मग हे डोकं देखील चीनला देऊन टाकायचं का, असा प्रश्न त्यांनी नेहरूंना विचारला. त्यानंतर प्रचंड हशा पिकला. या हसणाऱ्यांच्या मध्ये स्वतः जवाहरलाल नेहरू देखील सामील झाले, कारण स्वतः नेहरूंच्या डोक्यावर देखील केस नव्हते आणि भलेही महावीर त्यागींनी नेहरूंच्या डोक्याचा उल्लेख केला नसला किंवा त्यांच्याकडे बोट केलं नसलं तरी ज्यांच्या डोक्यावर केस नाहीत त्या प्रत्येकाच्या बद्दल ते बोलत होते आणि ते टोमणा मारत होते, हे नेहरूंना देखील समजत होतं. पण अमित शहांनी काल संसदेत ही गोष्ट सांगताना महावीर त्यागींच्या नावावर अशी गोष्ट खपवली की महावीर त्यागींनी नेहरूंना डायरेक्ट असं म्हटलं की तुमच्या डोक्यावर एकही केस उगवत नाही, मग तुमचं डोकं देखील चीनला देऊन टाकायचं का? खरं तर असं घडलं नव्हतं. भारताच्या पंतप्रधानाला अशा पद्धतीनं अपमानित करून बोलण्याची पद्धत भारताच्या राजकारणात सुदैवानं नाही आणि अजून देखील नाही. भारताच्या गृहमंत्र्यांनी अशा प्रकारचं भाष्य करताना आपला अभ्यास व्यवस्थित केला असला पाहिजे. पण इथे एक प्रश्न असाही निर्माण होतो की अशा प्रकारे लोकसभेत बोलणारे हे महावीर त्यागी होते तरी कोण? तर महावीर त्यागी हे मूळचे उत्तर प्रदेशमधल्या गाझियाबाद जवळच्या एका गावचे रहिवासी होते. ते अतिशय तरुण वयात भारताच्या स्वातंत्र्य लढ्यात सहभागी झाले. महात्मा गांधी, मोतीलाल नेहरू यांच्यासोबत काम करू लागले. तसंच मग त्यांचा संबंध जवाहरलाल नेहरूंच्या बरोबर देखील आला. असहकार आंदोलनापासून सविनय कायदेभंग आणि चले जाव आंदोलनापर्यंत सर्व आंदोलनामध्ये महावीर त्यागींचा महत्त्वाचा सहभाग होता. एकोणीसशे बावन्नच्या पहिल्या सार्वत्रिक निवडणुकांपासून उत्तराखंडच्या देहरादूनमधून ते खासदार म्हणून निवडून येत होते. भारताच्या घटना समितीचे देखील ते सदस्य होते. कॉन्स्टिट्युएंट असेंब्लीचा ते एक भाग होते. जवाहरलाल नेहरूंच्या मंत्रिमंडळात काही काळासाठी ते अर्थमंत्री होते. याशिवाय फायनान्स कमिशनचे अध्यक्ष म्हणून देखील त्यांनी काम पाहिलं होतं. अशा प्रकारे जवाहरलाल नेहरूंचे ते अतिशय जवळचे नेते होते. याशिवाय नेहरूंचे वडील असलेल्या मोतीलाल नेहरू यांच्याशी त्यांचा अतिशय चांगला परिचय होता, चांगलं नातं होतं. अशा प्रकारची अथॉरिटी महावीर त्यागींच्याकडे होती, त्यामुळेच ते अशा प्रकारची गोष्ट लोकसभेत उठून बोलू शकले आणि स्वतःच्या पंतप्रधानांना बोलू शकले. इथं महत्त्वाची गोष्ट हे देखील लक्षात घ्या, काँग्रेस पक्षात असताना देखील काँग्रेसच्याच पंतप्रधानांना आरसा दाखवायला त्यागी विसरले नाहीत. अशा प्रकारची भारतीय राजकारणातली संसदीय लोकशाहीची परंपरा नेहरूंच्या काळात या देशात रुजवली गेली, या गोष्टीचं मात्र कौतुक केलं पाहिजे. नाहीतर आता अशा प्रकारे सत्ताधारी पक्षातला एकही खासदार सरकारविरोधी एक अक्षर देखील उच्चारू शकणार नाही अशी परिस्थिती आहे. फक्त सरकारीच काय, इतर अनेक पक्षांमध्ये देखील अशीच परिस्थिती आहे.
थोडक्यात काय तर अमित शहांनी सांगितलेली गोष्ट थोडी खरी होती, थोडी खोटी होती आणि थोडी इंटरेस्टिंग देखील होती, म्हणून आम्ही तुम्हाला ती आजच्या या व्हिडिओमध्ये सांगितली. ती तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंट करून जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा the Marathi Bana. Jai Hind.